अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या सर्व स्वामी भक्तांना शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शाकंभरी नवरात्र उत्सव प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंभरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरा केला जातो. शारदीय नवरात्रामध्ये जे पारंपरिक कार्यक्रम होतात त्यांचीच पुनरावृत्ती शाकंभरी नवरात्र महोत्सवात होते. देवीच्या उपासनेची परंपरा पुष्कळ पूर्वीपासून भारतात चालत आलेली आहे. देवीचे मूळ रूप निर्गुण असले तरी तिच्या सगुण रूपाची उपासना करण्याची परंपरा भारतात प्रचलित आहे. कुलदेवी, ग्रामदेवी, शक्तिपीठ आदी रूपांमध्ये देवीच्या विविध सगुण रूपांची उपासना केली जाते. हिंदू संस्कृतीमध्ये जितके महत्त्व देवाला आहे तितकेच देवीलाही आहे, हे विशेषत्वाने सांगावेसे वाटते. भारतात अन्य संप्रदायाप्रमाणेच शाक्त संप्रदायही कार्यरत आहे. पंचायतन पूजेमध्ये शिव, विष्णू, गणपती आणि सूर्य यांसमवेत देवीच्या पूजेचेही विशेष महत्त्व आहे. उपासकांच्या हृदयात देवीला विशेष स्थान असल्यामुळे प्रतिवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने भारतभर साजरा केला जातो. यावर्षी शाकंभरी देवीचा नवरात्र उत्सव हा पौष शुक्ल अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंतच साजरा केला जाणार आहे. यंदा हा उत्सव सात जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान साजरा केला जाणार आहे. भारताच्या विविध प्रांतासोबतच महाराष्ट्रातही शाकंभरी देवीची पूजा केली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते. महाराष्ट्रातील काही देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांची ही कुलदेवता आहे. शाकंभरी देवीलाच बनशंकरी असेही आणखी एक नाव आहे. तिचे मूळ स्थान विजापूरजवळ बदामी येथे आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणेच शाकंभरी नवरात्रीमध्येही आदिशक्तीची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्र महिन्याच्या पौर्णिमेला काहीतरी विशेष महत्त्व आहे. यंदा तेरा जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी देवीच्या उत्पत्तीची कथा आज आपण पाहणार आहोत. देवी भागवत ग्रंथामध्ये शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार एकदा खूप मोठा दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला करुणा आली आणि तिने आपल्या अंगातून असंख्य शाक म्हणजेच असंख्य भाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकेल्या जीवांना खाऊ घातल्या.
त्यामुळे अनेक लोक दुष्काळातून वाचले. म्हणूनच या देवीला शाकंभरी हे नाव मिळाले. तसेच एका धार्मिक कथेनुसार हरिद्वार केदार रस्त्यावर कुमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्ष केवळ शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे ही देवी शाकंभरी देवी या नावाने प्रसिद्ध झाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात त्या संदर्भाचे आढळतात. दुसऱ्या धार्मिक कथेनुसार फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईनात. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जप जाप्य ह्यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक म्हणजेच भाज्या, फळे निर्माण केल्या. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला, म्हणूनच तिचे नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी ही अठरा पगड जातींची म्हणजे सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारिकांचे पूजन करणे ही या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. या कालावधीत जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.